तर गाईज, आम्ही आता आलोय कोवलम बीच वर आणि आता परत आपल्याला नितीन दादा आणि रेश्मी ताईने आम्हाला जॉईन केलेलं आहे. आणि ताई काय म्हणते माहितीये का? काय म्हणाली सुरू? क्या बोला आपने?
आप लोग से बिछड़ने के बाद इनका चेहरा इतना उदास हो गया कि भाई क्या हुआ ये, और अब देखो वापस चेहरे पर रौनक आ गई.
अब तो खिल गया.
यानी मैं बोरिंग हूँ.
नहीं, कंपनी हम लोग की अच्छी है.
अरे इतना अच्छा कपल, इतना अच्छा ग्रुप, और क्या चाहिए?
अभी नेक्स्ट टाइम मुझे ऐसे ही ग्रुप देखना पड़ेगा.
और जीने को क्या चाहिए?
आता डायरेक्ट पाण्यामध्ये जा ना, जा ना.
तुम्ही नाही जाते पण आम्हाला जावंच लागेल. अरे केरळमध्ये आलोय आणि एक बीचवर आपण पाण्यात नाही उतरू शकत.
ते हे लोक काय बोलतात, केरळच्या पाण्यामध्ये आम्हाला आंघोळ करायची.
तुला पाणी असं क्लीन नाही वाटत आपल्या इकडे पेक्षा?
वो हा
असं क्लीन नाही वाटत पाणी.
हा ना, जा जा.
चाललोय आम्ही.
वो
फोटो काढतो माझा. वाव नाईस.
तुम्हाला आता बाहेर काढणार आहे.
म्हणून मी गेलो नाही.
हे लोकांना पाण्यात जायचं आणि पोलीसने शिट्टी मारली.
मी सर्वात पहिले मी आलो होतो इथे, तेव्हाच सिटी मारली होती.
हा. गेलेत आता पाण्यामध्ये. पुढे या ना, पुढे या ना. सॉरी सॉरी, मी चप्पलच नाही आणली म्हणून. बघा नवीन नवीन कपड्यांची कशी वाट लावली आहे. नवीन कपड्यांची वाट.
घेतलं ते घेतलं ते घेतलं.
आणि हे आमचं कपल आहे ज्यांचं रील शूट सुरू आहे इकडे. हो हो अयो, मला नको भिजवू.
ये मस्त आया ऍक्च्युली.
अरे काय ठेवलं खाली
ए आतमध्ये या. ए आम्ही पण. मयू एवढा लांब नको, इकडे या, इकडे. हे पागल आहे ते लोक. सिरियसली रे मयू. ए आहे बा इकडे, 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 चौघ पण इकडे या. मयू इथे. हा बीच आपल्याला माहित नाहीये कसं आहे, उगाचच आतमध्ये जाऊ नका.
शाहरुख खान आला यांमध्ये पण.
अरे एवढा मोठा
वाळू जातो का?
चालू आहे, चालू आहे. हे बघा कसला बेकार माझा कडा आहे.
ये सूख जाएगा अभी हमारा. बापरे.
हे बघ,
ग आई ग.
एवढा जोरात मला ओढत होता तो.
ए, ये क्या हुआ?
हा हे ना,
ये अभी उसने मेरे को खींचा ना इतना जोर से.
माय गॉड, हा हे बघ काय केलंस मला तू.
सॉरी, होईल ना बरं एवढं काय. हाय गाईज, हा कॉट सेट वहिनीने गिफ्ट केलाय का? कसला सुंदर दिसतोय ना मी.
पण वहिनीचा मान ठेवलेला नाहीये. जेव्हा मी सांगितलं तेव्हा तो घातला नव्हता आणि आता घालून काय फायदा नाही.
अरे तेव्हा तो बॅग मध्ये होता, ते मामा काढून देत नव्हते.
आता घालून काय फायदा नाहीये.
अच्छा हाँ, इसने
ते मामा काय
आता पहले कितना अच्छा लगता.
अभी नहीं, अभी डाला ना ये. हाँ, तभी पुअर आइलैंड में सब लोग के साथ अच्छा लगता था.
यस, ऐकलं गाइस, कुछ नहीं मैंने बोला था इसको पहनने के लिए, बोल रहा है नहीं नहीं
बॅग में रखा था, मेरे को दिया ही नहीं.
ए व्हिडिओ आहे आपल्याकडे,
अच्छा नहीं लग रहा.
नहीं, अच्छा लग रहा है.
आपल्याकडे व्हिडिओ आहे.
व्हिडिओ आहे आमच्याकडे गाईस.
एकदम भारी पाणी आहे, एकदम भारी, एकदम क्लीन.
ही आजची जी ड्रेसिंग आहे ना ही मी केलेली आहे सगळ्यांची.
आपल्याच ठिकाणी मजा आली. तुमचा सत्कार ठेवलाय.
<laughs>
शायद टीपा लिहिलाय.
पाच ते सहा वर्षातून मी पाण्यामध्ये भिजलोय समुद्राच्या, पाच ते सहा वर्ष.
हो, आपण वाऱ्याला गेल्यावर तुझा सत्कार करूया.
क्यों जा रहे हो इतना जल्दी?
बॅनर
मेन तो वर्कला बीच है जो हम लोग का है
धन्यवाद त्याच्यासाठी, धन्यवाद. आठ बाय
वो मैंने
परसों, हम लोग का परसों है.
आठ बाय आठ बाय आठचा बॅनर लावायचे, passport size photo.
अरे वहाँ पे तो ना scuba Diving बहुत बहुत मस्त है वर्कला बीच.
with passport size photo. क्या वर्कला एक दिवस
हम लोग क्यों जा रहे हैं? हम लोग परसों का
ठीक आहे,
मी कुठे मोबाईल
वर्कला बीच का है.
वर्कला हम लोग को पता ही नहीं था,
बहुत एक, एक नंबर है वर्कला बीच.
नहीं पता ही नहीं था वर्कला.
अरे
नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम
मला कोण बसायला खांद्यावर बसायला आलेला कोण?
आपटलास ना जोरात, मग खाली बसायला ला- इथे ना राम लिहा आणि ट्राय करूयात आपण. मी असं बघितलंय खूप साऱ्या ह्याच्यात, तर बघूया आपण की म्हणजे पाणी खरंच येतं की नाही येतंय. मग लिही ना इथे.
इथपर्यंत आला,
हा इथपर्यंत पाणी आलं, आता लिही.
येणार.
थांब ना, ते पाणी गेल्यानंतर ट्राय करूयात. हे खूप बघितलंय. लिही लिही राम.
येणार असतो.
थांब ना तू, थांब, तू टाइम दे.
आप लोग ने सब लोग ने किधर रखी चप्पल रे?
हमने गाड़ी में रखा.
अच्छा, आप लोग सब गाड़ी में रखे हैं.
नाही नाही मयू मयू परत लिही ना आणि व्यवस्थित हळू लिही, थोडस व्यवस्थित लिही.
असंच व्यवस्थित लिही.
हा इथे लिही, इथे लिही. हा ओके.
अरे ऊपर हम लोग ऊपर से नीचे आए. हमने अपने
ए पण नाही होत रे. ट्राय कर ना परत, नीट असं लिही, नीट लिही, नीट लिही, नीट लिही.
आता इथपर्यंत घे ना, घे ना व्हिडिओ.
हा इथपर्यंत आलंय, आता इकडे लिही.
ए तेरी वीडियो हुई वो राउंड वाली?
हा कौन सी?
ये क्या है?
राम, मेरे राम आएंगे.
बस बस बस, ओ राम, ओ राम, नाव रह गया.
नाही, असं काही नाहीये, मी ऐकलं होतं पण ते गेलं.
मुझे लगा तू अम्मी नाम लिख रहा है.
हा.
आहे ना, पण आहे ना, पण
आहे ना, पूर्ण नाव आहे ना. पाणी येऊन गेला, नाव राहिला.
इथपर्यंत पाणी इथपर्यंत पाणी येतच नाही डायरेक्ट.
हा, इथपर्यंत आलं ना.
आला होता मागे, इथपर्यंत आला.
आता आलेला ना, तिथपर्यंत येऊन गेला पाणी. हे असं
आता बघ ना कुठे राहिला. नाव लिहिला तेव्हा इथपर्यंत आलेला.
अभी कम हो रहा है वहाँ.
बघ बघ बघ, कितपर्यंत येतोय बघ.
नाही नाही, येतोय येतोय पण
मागे मागे
गेला, अगोदर गेला.
आपण गेला बघ. आता आता घेऊ, थांब इथे. चालू आहे ना?
पण
आगे ही कर, आगे ही कर थोड़ा.
असं एकदम जोरात हे कर.
पाणी जास्त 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 पाणी आहे.
इधर इधर कर, इधर कर.
इ- इथे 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 कर, इथे कर, इथे कर, इथे कर, इथे कर.
ये देख, इधर किधर आ रहा है.
हा, अभी कर.
हा, आता कर.
तिथपर्यंत नाही येणार पाणी. बघ, वाव, परफेक्ट.
ओ,
ओ, थोडस.
र राहिला मयूर, मयूरचा र राहिला.
थोडासा. हा मर.
एक्चुअली हम लोग खड़े थे, इसके लिए पानी का टर्न हो गया. जाओ तुम लोग आगे आगे खड़े रह जाओ. पेशेंस है.
आमची आमची
अभी मैं साला दो वीडियो ज्यादा बोलती ना, चल नहीं करनी है.
दादा, thank you आमचे व्हिडिओ
क्या निकालने, कितना निकालने
देखा
काढल्याबद्दल.
का? एक का एक एक का एक कितना निकालने का?
देखा.
Thank you, thank you, thank you.
Okay okay, bye.
चलो, अभि आता काहीतरी मस्तपैकी काहीतरी खाऊयात जरा.
खाऊया पहिले,
Sale लागलाय, sale
Yes,
आंघोळ धुयात.
sale sale.
sale sale sale.
एक मिनट, ये किसका है? नहीं तेरा तो नहीं है ना? ओके बस डन.
चलो, हाँ, डन डन. चलो, कुछ खाते हैं अभी.
Done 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 done. तोंडाची पावडर गेली ना
काला एक दिवस तर तुम्हाला स्टोरी धंद्यावरून जातील.
आम्हाला पण आज आम्हाला खूप वाईट वाटतंय आता.
ए म्हटलं, पण आता प्रॉपर आव्या काळा वाटायला लागलाय माझ्यासारखाच, कारण का माहिती का, पावडर गेली ना, फेअर अँड लवली गेली, सनस्क्रीन गेली, मॉइश्चरायझर गेली.
नाही, तरी पण तो गोराच दिसतोय, तरी तो गोराच दिसतोय, पण तो गोरा दिसतोय.
मी पावडर नाही लावली पाहिजे, मी पावडर नाही लावली.
काय शर्वरी, तू रडतीये?
पण आज आहे ना,
मला रडायला येतंय, पण मला जाम मिस करणार आहे.
माझं मन रडतंय.
हा.
पण ऍक्च्युली
रोना नहीं है लड़की, फिर आएंगे, फिर आएंगे,
परत येऊ.
अगले महीने हम फिर से आने वाले हैं.
इधर तो फिर जाएंगे.
नेक्स्ट मंथ
परत जायचं आपल्याला.
हमारा driver.
Please guys support करा, म्हणजे आम्ही येऊ.
नेक्स्ट ट्रिप लवकर.
हा, तुम्ही
हा,
पण आम्ही खूप मजा केली आहे.
सपोर्ट केला.
काय
आपण मजा खूप केली, पण नवीन ट्रिप कुठे अरेंज करायची काय?
करूया करूया, जाम मजा आली.
कुठे जायचंय? काय झालंय?
मनालीला जाऊ, मनालीला. मला पण.
शिमला कमला गमला रडतानी.
शिमला विमला, शिमला कमला विमला, शिमला
शिमला कमला.
आणि काय झालंय?
विमला कमला.
नेक्स्ट ट्रिप आपली फिक्स करूयात लवकरच.
नेक्स्ट मंथ पर्यंत झालं होते गाईज.
आज हम लोग का लास्ट है बहुत.
नेक्स्ट ट्रिप में हम लोग को भी प्लीज इन्वॉल्व कीजिए.
हा गाईज, तुम्ही सपोर्ट केला तर आमची नेक्स्ट ट्रिप लगेच येईल.
हा हो,
हो, तुम्ही सपोर्ट करा फक्त.
नेक्स्ट ट्रिप कौन सी?
तुम नाही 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 नाही
लक्षद्वीप,
नहीं, हम
नाही,
कश्मीर,
महाकाल जाने वाले.
कमेंट करा आम्ही नेक्स्ट ट्रिप कुठे गेलो पाहिजे.
तुम्ही सांगा,
कश्मीर,
तुम्ही कमेंट करा.
तुम्ही सांगा आम्ही कुठे जायचं.
लक्षद्वीप.
ओके, नहीं, हम लोग का भी ऑप्शन दिखा देना.
आपलं उज्जैन राहिलंय.
कुठे जायचंय?
लक्षद्वीप.
लक्षद्वीप. ओके ओके तुम्ही पण सांगा आम्हाला कुठे जायला पाहिजे ते.
पण महत्वाचा विषय आपला उज्जैन राहिला.
ओके, करणार आपण उज्जैन, करणार आपण लवकरच. ओके.
या ट्रिपला लिटरली गाईज आम्ही खूप म्हणजे खूप एन्जॉय केलाय आणि आता
सोडो सोडू वाटत नाही.
खरंच.
केरळ.
केरळ सोडू.
केरळपेक्षा आम्हाला आमचा ग्रुप भारी झालाय की आम्ही आमच्या ग्रुपमध्ये हा.
हा ग्रुप कुठेही नेला तरी
पेक्षा माणसं
माणसं महत्वाची आहेत. आणि जी आम्ही मजा केली आहे ना एवढे दिवस ती हा, आम्ही जनावर आहोत.
तू तुझ्यामध्ये आम्हाला गिनतीत घेऊ नकोस.
आम्ही जनावर आहोत.
नाही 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 तो त्याच्यामध्ये आपली गिनती करतोय.
पण आम्हाला
ए, मी दिसतो का पण त्याच्यात?
नाही, तू नाही दिसत आमच्यात. नाही दिसत आमच्यात.
आपण लवकर भेटू.
आम्ही खूप मजा केली आहे, खूप एन्जॉय केलं.
खूप खूप जास्त.
खूप जास्त. आणि आता आम्ही जाणार आहोत मला.
ठीक है, दस मिनट के बाद आ जाओ आप.
आता ते सॅड वाला फिलिंग चालू होत आहे.
दस मिनट के बाद आ जाओ.
आपण गर्ल्स ट्रिपला आपण जाऊया.
आपण गर्ल्स ट्रिपला जाऊया.
आपला अर्धा टाइम तर फोटो.
आम्ही रोह्याला पण तीच मजा करू शकतो.
हो, खरंच.
ए, आता मयूर, आता रोह्याचा प्लॅन ऑन करूया. आता रोह्याचा प्लॅन ऑन करूया. हा, आता रोह्याचा प्लॅन ऑन करूया.
चालेल. आम्हाला मेन आमची कंपनी.
आमची कंपनी.
लोकेशन पेक्षा.
लोकेशन पेक्षा आमची कंपनी इम्पॉर्टंट आहे गाईज.
मजा काय, आम्ही कुठे पण रोह्याला, वाऱ्याला, ठाण्याला कुठे पण करू शकतो.
चलो, अभी कुछ खाते हैं.
चला, सपोर्ट करा.
रडली ऑलरेडी इकडे ही बघ चिकी.
तुला सांगून आली का एकदा? नक्की आली का?
चिकी, रडतेस तू? नको रडूस चिकी. चिकी, नको रडूस.
भेटणार आहे आपण लगेच. अरे थांब.
तुम्हाला दोघांना चार- सगळ्यांना चालणार आहे, तू पण का परत बोलू नको चाललं नाही.
अच्छा. अच्छा, म्हणजे पाणी आपण टाकून घ्यायचं.
तू एवढं पाणी भरलाय त्यामध्ये, आता त्या बाकीच्या ह्याच्यात काय टाकशील?
देईल ना पाणी तो. ए का देईल तो. ती पण होतीये परत त्याच्यातून.
डालते हैं अंदर.
इकडे पण आहे एका त्याच्यात किती पाणी भरलंय आणि आबा किती राहिलं.
हा, देईल ना तो पाणी. बघूया.
तिखट दिला का?
हा, गोड लागलं ना.
खाली तिखा पानी करो.
अरे, मीठा भी चाहिए ना, इसमें नहीं है मीठा.
हे पाणी पाणी कुठे आहे?
पर मीठा कम डालो.
नाही, हे एक एक पुरी खाल्ले ना.
ग्लास मध्ये बघ ना.
आता झालं ना सगळ्यांना?
नाही नाही अस्मीला आवडलेलीच नाहीये. मी सांगतो ना.
हे बघ हे,
तोंडावर
तोंडावरून कळतं मला तिच्या.
पाणी राहिलं बघ. पाणी बच गया.
काहीच नाहीये.
मयूरदा, पाणी बच गया.
काहीच नाही, रगडा.
कांदा आहे.
मला मला झाली.
नको पाणी पण नको आणि ती पुरी पण नको.
हे का ना बाबा, का काहीच नव्हतं, कांदा नाही टाकला.
हे अलग है.
सेमी आहे.
अरे हाँ, बोलना खाने तो.
अरे हा हा बोलला म्हणजे संपतील.
वही, अलग
प्लेट अलग आहे.
वो अंकल बना रहे थे, अंकल बनाया.
ये डिफरन्स.
मयूर घे, मयूर घे, टेस्ट कर.
यांना आपली मुंबईची द्यायला पाहिजे. तेच घे, घे ना.
नाही नको.
टोमॅटो कोण टाकतो अख्खं चक्क?
काय?
एवढा तुकडा टाकला टोमॅटोचा.
अरे इकडे चालतंय, ही स्पेशलिस्ट आहे इकडे.
मीठी है वो.
सुंदर होती पण नाक लगेच फुगतो ना भाऊ.
नाक बघ, नाक बघ, नाक बघ, नाकाने खाल्लंय जसं काय.
जाम फुगवते जाम.
ये तली हुई पूरी है.
हो ना.
मीठा है, मीठा बहुत है.
सवय लागली, नाक फुगवते. मला ते काय माझी ती सवयच आहे पहिल्यापासून नाक.
ते काय आहे, माझ्यावर फुगून फुगून नंतर ती प्रत्येक गोष्टीवर फुगवायला लागले.
ओ बापा, काय भारी डायलॉग.
मला पण घे यात.
इसके अंदर थोड़ा तीखा पानी डालो.
ऑनेस्ट रिॲक्शन आहे.
हो गया विचार.
नहीं.
कशी कशी आव्या?
मला हात
मी हा नाक फुगला, हा नाक फुगल्याला मी जेवढा वेळ बघितला असेल ना तेवढा तू सोडून दुसरा कोणी नसेल बघितला.
म्हणजे मला एक सवय आहे, मला एखादी गोष्ट नाही आवडली
ठीक आहे, असू द्या.
नाही म्हणजे नाही, असं आहे. पण ती गोष्ट चांगली असते.
किंवा मला स्मेल आली तर माझं नाक ऑटोमॅटिकली फुगतं.
हम्म.
आता त्याला मी काय करू शकते, ते नॅचरली होतं.
काल नाक फुगलं तर तिने किचन मध्ये पाय पण ठेवला नाही. शेवटी मी जेवण बनवलं आणि सगळं जेवलं, पण ती जेवलीच नाही. बरोबर ना चिके?
काय
ही काल किचन मध्ये पाय ठेवायला पण आली नाही.
त्यात टाकलं का रे?
हा, आज पण नव्हती येत,
का तर नाक फुगवलेलं तिने, वास येत होता.
वहिनी एक फोन तुमच्याकडे आहे? आहे.
आज पण नाही आली.
आज सुद्धा नाही आली.
चला सुजित भाऊ काय खाताय?
नाही, चला निघा.
चला काय खाताय?
उपवास.
नाही रे, मजाच नाही आली.
नाही नाही, बस बस बस, हो गया.
सुजित भाऊनी संकष्टीचा उपवास धरलाय.
टॅटू टॅटू पण सेम काढला म्हणजे असंच होता. म्हणजे त्याच्यात ते घेऊ नको आपण, घेऊ नको ब्लॉग.
टॅटू पण सेम काढला रे.
मी Asmitaa
जाहीर माफी माग कान वगैरे पकडून की मी सांगितलेलं
Surve यांची जाहीर माफी मागतो. यांनी मला ॲड्रेस आणलेला, पण मी काला दिसतो म्हणून मी घातला नाही आणि ती माझी खूप मोठी चुकी झाली, त्याबद्दल आम्ही क्षमस्व असावे.
अच्छा, ओय साइड साइड એમનું બિઝનેસ.
नाही. कान
कान
અરે
उठाबशा काढायचा.
उठ उठापाशी नाही, आता मी दमलोय.
ના આવે, આપણા લીધે એમનું બિઝનેસ.
तुम्ही चा तुमच्या एका चुकीमुळे आम्हाला खूप खूप चालायला लागलं, खूप चालायला लागलं त्या.
एक उठाबशी काढू शकतोस, एक उठाबशी काढू शकतोस, एक उठाबशी काढू शकतो, एक उठीबशी. बघितलं कसले नौटंकी
हे घ्यायचा होता तुम्ही, तुम्ही जे मेन होता ते घेतला.
घेतलं त्याने, का हे केलं तुझं पण हे.
चला शॉपिंगला जाऊ.
चला आम्ही जातो आता शॉपिंगला. चला निघा निघा निघा. शॉपिंग करतो सगळ्यांना इथून साड्या घेऊन जायच्या.
खूप भारी आहे. हा.
बोल ना त्याच्यामधून.
इसमें कलर
पण मला वाटतं त्या शॉपपेक्षा इकडे जरा चांगलं आहे ना व्हरायटी.
व्हरायटी पण आहे आणि
हा,
तिकडची प्राइस ऐकून मी डायरेक्ट बंद करून टाकलं.
नाही,
आपल्याकडे त्यापेक्षा चांगल्या आहेत मग.
इथे फक्त एवढेच दाखवलं तरी आपल्याला त्याच्यातच आवडलं.
हा, थोडे वाढतात.
तिथे खूप सारे होते पण ते आवडत नव्हते.
हा, आवडत नव्हते.
आवडत नव्हते, काहीच नव्हते आवडत,
हा, म्हणजे तिथे काहीच नव्हतं. Colour same pattern.
तर अजून पॅटर्न्स बघू पण या ना, जे दाखवलं तर.
मस्तपैकी इकडे शॉपिंग सुरू आहे.
बघूया आता किती साड्या घेतात. त्यांनी ऍक्च्युली शॉप बंद केलेलं, ओपन करायला लावलं त्यांना.
ओपन करायला लावलं म्हणजे त्यांनी आम्हाला बोलले.
आणि आप- आपण आपण आल्यानंतर हे पण सगळे आले.
आणि पण ओपन केलं तर हा, भीड़ आई. ओपन किया तो भी
हा हा डिस्काउंट द्यायलाच लागेल त्यांना.
और जना हम्म, हाँ, ये कलर भी अच्छा है, मस्त. मम्मी लोग पहनती हो ऐसे डार्क कलर को, अच्छे कलर
माझी आई घेतली, ही घ्यायचीच आहे.
घालेल नाही.
आणि आपल्या आईला पण बघते पण कलर.
पर वो निकल जाएगा तो
हा बा, हा पण एक मस्त आहे कलर.
पण मम्मीकडे आहे.
आहे ना. वास बघा बोक्याचा, बोक्याला वास बघा कसा आहे.
खूप वास येतोय मच्छीचा, खूप. म्हणजे असा सगळा फ्रायचा वास येतोय.
आह, काय कशी वाटते फिलिंग स्मेल घेऊन?
एकदम गुड फिलिंग आहे, स्मेल घेऊनच मजा आलेली आहे.
हा,
मी व्हेज कडून नॉन व्हेज कडे वळू शकते.
अरे ही हा वळू शकते नाही, ज्या जेव्हा तू डोर ओपन केला ना तू तेव्हाच वळली आहे.
एवढा भारी स्मेल येतो या लोकांना.
तेव्हाच वळालेलीस तू, अर्धी वळालेलीस तेव्हाच.
मी बाहेर आल्या आल्याच बोलले बोलले हे लोकांच्या आता नाक आहेत ना. चलो, इकडे ना सगळं सी फूड भेटतात. आता जाऊया आपण इकडे सी फूड. गेले मच्छी खायला मस्तपैकी आणि आम्हाला काहीच व्हेज मिळत नव्हतं, म्हणजे त्या पूर्ण एरियामध्ये कुठेच व्हेज नव्हतं. शेवटी फायनली आम्ही आता बघा हे काय खातोय, डोसा.
डोसा.
Because of कसा आहे डोसा? आम्ही सगळे घरच्या जेवणाला एवढे मिस करतोय ना की तुम्हाला काय सांगू नाही
घरी जाऊन
सगळ्यांनी
शकत.
एवढं जेवण.
सगळ्यांनी ठरवलं पण घरी जाऊन काय खाणार आहे.
हा, आमची लिस्ट पण रेडी आहे, घरी जाऊन काय खायचंय.
सगळ्यांनी ठरवलं. आणि गाईज, काय तुम्हाला सांगू शकत नाही की आमच्यावर काय बिततीये सध्या. बाकी सगळं ओके, बट जेवण बापरे.
खाना घर का खाना.
सही में म्हणजे घरच्या जेवणाला इतकं मिस करतोय ना.
तो बरा, तो मी खाल्ला हा.
आज दुपारी फक्त आम्ही मस्त जेवलो, सिरियसली आम्ही मस्त जेवलो दुपारी खरंच.
क्या खाया?
हमने दोपहर का धक्का खाया.
Bye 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 bye.
Bye, thank you so much.
Yes, tata,
Bye.
सुबह टाटा
bye. चला, आता आम्ही पण निघले.
बाय.
Bye bye, thank you so much. बहुत अच्छे से कोऑपरेट किया.
Thank you. कोई और रहेगा तो हम जरूर आपका नाम
तो बता देंगे.
आपका नंबर दे देंगे.
बोलेंगे. हाँ.
यस.
देखो, मेरे से कोई गलती है तो मेरे से माफ कर.
नहीं नहीं
नहीं नहीं, बिल्कुल नहीं, बहुत मजे किए हम लोग ने.
हमारे से गलती हो गई होगी तो हमको माफ कर देना.
और अच्छा और अच्छा हुआ आपने हमें डांटा, इसलिए हमारा ये सब अ, घूम के हो गया अच्छे से, नहीं तो नहीं होता था, हम ऐसे ही सोए हुए पड़े हुए रहते थे.
हाँ, अच्छे से हुआ.
<laughs> पड़े हुए.
हाँ.
हाँ,
ठीक है, चलो चलो अंकल. हाँ?
चलो, bye bye, thank you so much, tata,
bye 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 bye.
bye.
Guys, अपनी एक बॅग रखी है देखो.
A bag bag, bye bye bag.
हाँ, यस यस, आपकी बेटी का ख्याल रखूंगी.
हाँ. शेरी शेरी
शेरी Sherry, मेरी बॅग.
Sherry Sherry.
शेरी.
चला गाईज, निघूयात आता. परतीचा प्रवास, जाण्याची अजिबात इच्छा नाहीये.
अर्ध्या तासामध्ये आपली ट्रेन आहे.
But still जावं लागणार आहे.
क्या करेंगे?
यार, आम्ही आता एकमेकींना खूप मिस करू.
खरंच.
आम्ही लवकरच रोहायला येऊ आता.
फुल दबा के.
अच्छा.
फिश यावेळेस, येस, यावेळेस तुम्हाला बघायला नाही भेटलं ना आम्हाला काय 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 मिस केलं खाणं.
आमच्या रो- आमच्या रोहा ब्लॉग पण येतील. आता आम्ही रोह्याला गेल्यावरती अजिबात काय मिस नाही करणार आहोत आणि मस्त खाणार आहोत. फुल दबाकी.
चलो, सगळे बॅग्स वगैरे आणून ठेवले, निकलते अभी. फायनली आम्हाला आता एकत्र व्हिडिओ मिळाल, व्हिडिओ नाही काय,
शैलीची गडबड आहे.
आम्हाला
हा व्हिडिओ
एक एकत्र सीट मिळालेली आहे.
एकत्र सीट मिळाली. सीट मिळाली.
त्याच्यामुळे आता आम्हाला उनो खेळायला खूप इझी झालं आणि आता
आम्ही खूप हॅपी होत सध्या, कारण
आता आमचे शेवट म्हणजे एक किती तास आहेत, चोवीस तास की
ते आम्ही
चोवीस पंचवीस तास जेवढे दिव जेवढा वेळ ट्रेन असेल.
काहीतरी, हा ते आम्हाला एकदम एन्जॉय करून घालवायचं.
येस, त्यामुळे आम्ही आता खेळणार आहोत उनो. आणि मग आता आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता माहित नाही आमची नेक्स्ट ट्रिप कधी असणार आहे, I don't know.
नेक्स्ट ट्रिप
तुमच्यामुळे पॉसिबल होऊ शकते.
तुम्ही कमेंट करून सांगा की लवकर ट्रिपला जा.
ती उज्जैनच असेल.
लवकर ट्रिपला जा. इकडे सगळे पॅकिंग सुरू आहे. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये गाईज. ब्लॉग लाईक करा, Share करा, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
Bye bye.
बाय.
बाय.